लोक पडणार नाही का इकडनं? सूचना देऊन सुद्धा तुम्ही अशी कारवाई करत नाही. सस्पेंड कोणाला करू, तुम्हाला की डेपो मॅनेजरला? मला सांगा. मंत्र्याची ऑफिशियल व्हिजिट असल्यानंतर सुद्धा ही अवस्था आहे.
तुम्हाला बॉलिवूडमधील अनिल कपूर यांचा नायक चित्रपट आठवतोय का? एक दिवसाचा मुख्यमंत्री आणि त्या एक दिवसाच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय, जागेवर सस्पेंड, निलंबित केलेला तो सीन तुमच्या डोळ्यासमोर आठवा. असाच काहीसा सीन सोलापूरच्या मध्यवर्ती बसस्थानक अर्थात सोलापूरच्या एसटी स्टँडमध्ये पाहायला मिळाला. या ठिकाणी एक दिवसाचा मुख्यमंत्री जरी नसला तरी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे जरूर होते. काही दिवसांपूर्वीच प्रताप सरनाईक हे सोलापूरच्या बस स्टँड दौऱ्याची पाहणी करून गेले होते. आज ते पुन्हा आले आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आगार व्यवस्थापक म्हणजे जे डेपो मॅनेजर आहे यांच्या कामकाजावर नाराज होत चक्क डेपो मॅनेजर जे आहेत सोलापूरचे उत्तम जुंदळे यांना जागेवर सस्पेंड करा, निलंबित करा असे सांगून खळबळ उडवून दिलेले आहे. काय घडलं नेमकं सोलापूरच्या एसटी स्टँडमध्ये जाणून घेऊया आजच्या विशेष बातमीतून. नमस्कार, मी अकबर बागवान आणि तुम्ही पाहत आहात सोलापुरातील प्रसिद्ध news channel Lokpradhan news channel. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे काही आठवड्यांपूर्वी सोलापूरच्या बस स्थानक पाहणीसाठी आले होते. या पाहणीमध्ये त्यांनी स्वच्छता, शौचालय, पिण्याचे पाणी, प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा या संदर्भातील तपासणी केली होती आणि त्यांनी सोलापूरच्या बसस्थानकात असलेली अस्वच्छता, घाण, पिण्याच्या पाण्याची असलेली अस्वच्छता, शौचालयाची दुरवस्था या सर्व बाबींवर नाराजी व्यक्त केली होती. मी 8 दिवसात पुन्हा येणार आहे, त्या 8 दिवसामध्ये येथील सर्व समस्या दूर झाल्या पाहिजे अशी सूचना देखील त्यांनी डेपो मॅनेजर व इतर अधिकाऱ्यांना दिली होती. आणि 8 दिवसानंतर आज पुन्हा प्रताप सरनाईक जे राज्याचे परिवहन मंत्री आहेत, एसटी महामंडळाचे अध्यक्ष आहेत, ते पुन्हा सोलापूरच्या बसस्थानकात आले होते. यावेळी त्यांनी पुन्हा शौचालय असतील, प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा याची पाहणी केली, पिण्याचे पाणी असतील किंवा परिसराची पाहणी केली, तेव्हा त्यांना अनेक धक्कादायक बाबी पुन्हा दिसल्या. म्हणजे राज्याचे एक परिवहन मंत्री सोलापूरला आले, त्यांनी सूचना केली तरी देखील कोणताच बदल, कोणताच फरक या ठिकाणी झालेला दिसत नाहीये. थोड्याफार प्रमाणात स्वच्छता झाली, मात्र पिण्याचे जे पाणी होतं त्या ठिकाणी एकूण 5 नळांपैकी एकाच तोटीला पाणी येत असल्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना दिसले. त्यानंतर आजूबाजूला जी घाण होती ती थोड्याफार प्रमाणात दूर झाली, मात्र सर्वत्र अस्वच्छता त्यांना पाहायला मिळाली आणि फरशा उखडलेले, सर्वत्र अस्वच्छता अशा गंभीर बाबी पुन्हा प्रताप सरनाईक यांना पाहायला मिळाल्या आणि प्रताप सरनाईक यांचं डोकंच फिरलं. तुम्ही येऊन इथं किती वर्ष झाला आहात, तुम्ही काय लक्ष देणार आहात की नाही, मला नाईलाज असो तुम्हाला तुमच्यावर कारवाई करावी लागेल, जेणेकरून राज्यातील सर्वच डेपोमध्ये हा पॅटर्न लागू होईल असे सांगत प्रताप सरनाईक यांनी सोलापूरच्या एसटी स्टँडचे जे डेपो मॅनेजर आहेत उत्तम जुंदळे यांना ताबडतोब निलंबित करा असे सांगून आदेशच दिले आणि अधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी मोठी कारवाई आता या उत्तम जुंदळे या बस डेपो मॅनेजरवर होणार आहे. खरं म्हणलं तर सोलापूरचं एसटी स्टँड हे सोलापूरचं वैभव आहे. या ठिकाणी लाखो प्रवासी ये जा करत असतात. प्रवाशांना सुविधा देण्यासाठी एसटी महामंडळ दिवस रात्र एक करत असतो. मात्र या ठिकाणी जे डेपो मॅनेजर आहे, इतर जे अधिकारी आहेत त्यांना या बस स्टँडमध्ये असलेल्या प्राथमिक जे मूलभूत सोयी सुविधा असेल, स्वच्छता असेल हे देण्यासाठी ते कोणतेच पावले उचलत नसल्याचे एकंदरीत पाहायला मिळाले. पिण्याचे पाणी असेल, प्रवाशांना सोयी सुविधा असेल, स्वच्छता असेल, घाण असेल ते दूर करण्यासाठी अधिकारी फेल झालेले आहेत. आणि प्रताप सरनाईक यांनी नायक चित्रपटात ज्या पद्धतीचं चित्रपट दृश्य होतं त्या पद्धतीनं जागेवर येऊन त्यांनी तडकाफडकी या ठिकाणी डेपो मॅनेजर जे आहेत उत्तम जुंदळे यांना निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत. आगार व्यवस्थापक उत्तम जुंदळे यांच्या दुर्लक्षाचा फटका त्यांना बसलेला आहे आणि एसटी डेपोच्या मॅनेजरला शोभेल असे सर्व त्यांच्याकडे अधिकार असताना देखील त्यांनी अधिकाराचा कोणताच उपयोग केलेला नाही आणि प्रताप सरनाईक यांनी ही कारवाई केलेली आहे. नेमकं काय घडलंय एसटी डेपो पाहूया.
लोक पडणार नाही काही इकडनं. सूचना देऊन सुद्धा तुम्ही अशी कारवाई करत नाही. तुम्हाला सांगितलं आता तर मी ही व्हिजिट ऑफिशियल व्हिजिट केली होती तरी ही अवस्था आहे. मी बघितल्या त्या दोन जागी तुम्ही केलेल्या आहे, बाकी ठिकाणी नाही. एक पोल पडलेला आहे इकडे, तो शौचालयाची अवस्था माहिती आहे. सस्पेंड कोणाला करू, तुम्हाला की डेपो मॅनेजरला? मला सांगा. मंत्र्याची ऑफिशियल व्हिजिट असल्यानंतर सुद्धा ही अवस्था आहे. एक नळ चालू आहे फक्त या डेपोला. आणि 2.5 वर्षामध्ये काय अवस्था तुम्ही करून आहे. मंत्री म्हणून मलाही वाटत नाही की कोणावर सस्पेंड करावं, कोणाला बडतर्फ करावं, कोणाला निलंबन करावं, पण माझा नाईलाज. शेवटी तुम्हाला तुमच्या बाबतीत घेतलेला निर्णय राज्यातल्या सगळ्या डेपो मॅनेजरना लागू होईल म्हणून मी हा निर्णय घेतोय. त्यांना ताबडतोब सस्पेंड करून टाका.